प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. प्रिय क्रांती मित्र हो, आपले भीम पॅन्थर या क्रांती वाहिनीमध्ये आपले सर्वांचे मन या ठिकाणी मी स्वागत करतो. मित्रांनो, 2 दिवसाआधी मंगळवारी तो काळा दिवस या कल्याणच्या इतिहासामधला, त्या दिवशी ही जी आपण बघू शकतो जैन श्री सप्तशृंगी कोऑपरेटिव्ह सोसायटी जे कल्याण पूर्वमधील मंगल राघव नगरमध्ये आहे, ही या इमारतीमध्ये चौथ्या मजल्यावर एक स्लॅब कोसळून जी दुर्घटना घडली त्याच्यामध्ये सुमारे 6 लोक मृत्युमुखी पडले. ते मृत्युमुखी पडल्याच्या नंतर प्रशासन, शासन जागी झालं आणि आज या ठिकाणी तिथल्या लोकांना स्थलांतरित करण्यात आलेले आहे. मित्रांनो, आज ही इमारत आपण पाहू शकतो. या इमारतीच्या बाजूला हा जो मलबा पडलेला आहे तो तिथूनच खाली दुर्घटनेचा तो मलबा आहे. आणि आता आपल्यासोबत या ठिकाणी इथले काही नागरिक आहेत, अर्थात स्थलांतरित काही नागरिकांना स्थलांतरित केलेलं आहे, पण इथे शिवसेनेच्या भिवंडी लोकसभा संपर्क संघटक आशाताई रसाळ या ठिकाणी आहे. मी त्यांना विचारू इच्छितो की ताई, ही जी दुर्घटना घडली, शासनाला प्रशासनाला आपल्या काय सूचना आहे? या नागरिकांना जे आता ते स्थलांतरित झालेले आहे त्यांना राहायला पण त्यांची व्यवस्था करण्यात आलेली नाही असं त्यांच्यावर म्हणणे आहे, याबद्दल आपण काय सांगू इच्छित आहे?
शासन काय आणि प्रशासन काय, लोक मेल्याशिवाय जागे होत नाही आहे. आता ह्या बिल्डिंगची अवस्था तुम्ही बघता आहात, तर ह्या बिल्डिंगमधील सर्व रहिवाशांना मी आताच भेटून आली. त्यांचं म्हणणं असं आहे की ही आमची स्वतःची घरं आहेत, काही भाडोत्री आहेत, परंतु बिल्डिंगची दुरुस्ती करण्याचं त्यांना महापालिकेने 2 वेळा नोटीस दिलेली, पण ह्या बिल्डिंगचा जो विकासक आहे विजय गायकवाड, माजी नगरसेविकेचा तो पती आहे आणि त्यांनी हे बिल्डिंगचं बांधकाम केलेलं आहे आणि हाऊसिंग सोसायटी रजिस्टर झाल्यावर देखील दादागिरी करून त्यांनी ह्या बिल्डिंगवाल्यांना रिपेअरिंग करून दिलेलं नाही आहे. आता दुर्घटना घडलेली आहे, 6 लोकं गेलेले आहेत, ती लोकं तर काय परत येणार नाही आहेत, परंतु माझी शासनाला आणि पोलीस यंत्रणाला एक विनंती आहे की खऱ्या गुन्हेगारांवर तुम्ही गुन्हे दाखल करा. ह्या विकासकावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. तसेच ह्या सर्व रहिवासी जे आता शाळेत ठेवलेले आहेत, तर आपल्या महापालिकेच्या हद्दीमध्ये बरीच ट्रान्झिटचे होम्स आहेत. अशा वेळेस आपत्कालीन परिस्थितीत नागरिकांना आपण राहण्यास देतो, तर ह्या सर्व रहिवाशांना तिथे राहण्यास द्यावे आणि ह्या बिल्डिंगचा पुनर्विकास व्हावा, त्यांना त्यांची घरे परत मिळवून द्यावी. आजूबाजूचे चाळीचे रहिवासीसुद्धा आज जीव मुठीत घेऊन राहत आहे, कारण ही बिल्डिंग तुम्ही बघा पूर्णपणे तिरकी झालेली आहे. जोरदार वारा आला तर पुन्हा मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता आहे, त्यामुळे चाळीतील रहिवाशांना सुद्धा सुरक्षित स्थळी हलवलं पाहिजे, त्यांच्याही घरांचा प्रश्न सोडवला पाहिजे. आणि ही बिल्डिंग पडल्यापासून आजूबाजूच्या सगळ्या परिसरामध्ये 3 दिवसापासून लाईट नाही आहे, लोकांचं जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. तर ती लाईटसुद्धा चालू करण्यात यावी, वीज चालू करण्यात यावी. परंतु खरा गुन्हेगार जो आहे त्याला पाठीशी न घालता त्या गुन्हेगारावर गुन्हा दाखल करून इथल्या रहिवाशांना न्याय देण्यात यावा आणि जे गेलेले लोक आहेत त्यांनासुद्धा न्याय देण्यात यावा. आणि ते जी गेलेली लोकं आहेत, शासनाचे इथं प्रतिनिधी येऊन बोलतात, आम्ही ही मदत जाहीर केली, ती मदत जाहीर केली, परंतु प्रत्यक्षात कुणाच्याही हातात 1 रुपया पडलेला नाही आहे. नुसतं तोंडी तुम्ही आकडे बोलून मदत जाहीर होत नाही.
ह्या ठिकाणी शिवसेनेच्या नेत्या आशाताई रसाळ यांनी अतिशय गंभीर आरोप केलेला आहे. गंभीर त्यांच्या मृत्यूला एक प्रकारे हा विकासक जबाबदार आहे असं ताईचं या ठिकाणी सडेतोड बोलणं आहे आणि त्या विकासकावर योग्य ती कायदेशीर कारवाई शासनानं, पोलीस प्रशासनानं करावी अशी त्यांनी त्यांच्या पक्षातर्फे मागणी केलेली आहे. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट की जे ह्या इमारतीच्या समोर इमारत पूर्ण जीर्ण झालेली आहे, मोडकळीला आलेली आहे. एखादा वारं जर आलं, वादळ वारं जर आलं तरी ही इमारत पडण्याची आणि पुन्हा एक मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता त्यांनी वर्तवून दाखवलेली आहे. समोर जे बैठ्या चाळीमध्ये, बैठ्या खोलींमध्ये नागरिक आहे त्यांचा जीव अक्षरशः टांगणीला लागलेला आहे. काही या ठिकाणी दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नसल्यामुळे आपण इथे राहणार आहे.
मी इथे हो.
आपली काय याच्या संदर्भात, म्हणजे आपल्याला 3 दिवस झाले इथे दुर्घटना होऊन, काय कोणत्या समस्या आपल्याला उद्भवत आहेत?
आता आता दिसतंय ना सगळं तुम्हाला.
नाही, कोणत्या समस्या आपल्याला नेमक्या?
मग समस्या
समस्या काय, समस्या सगळ्यांच्या समोर आहे. सगळेजण समस्या समस्या करतात, कोण मदतीला इथं येत नाही.
समोरच आहे.
आमची फक्त एवढीच मागणी आहे शासनाला, सरकारला एवढीच मागणी आहे, जे बिल्डिंगमधले रहिवासी आहेत, जे मागचे आणि पुढचे जेवढे रहिवासी आहेत त्यांना खरोखर सगळ्यांना न्याय मिळावा.
मग
जखमींना पण आणि मृतवाल्यांना सगळ्यांना न्याय मिळावा.
मग
बाकीच आमच्या अजून काय मागणी नाही. 3 दिवसापासून तिथे लाईट नाही, पाणी नाही, काहीच नाही, सगळं आमचं बंद झालेलं आहे.
काहीच नाही. आम्ही खूप कशी जगतो, काहीच नाही आम्हाला.
लोक इथं सगळ्यांना वाऱ्यावरती सोडून आम्ही राहण्याचं, खाण्याचं, पिण्याचं आमच्याकडे इथं लक्ष द्यायला कोण नाही आहे.
मग आमच्याकडे पण कोणाच लक्ष देण्यात आले.
या ठिकाणी जे मृत पावले ते आपला जीव तो सोडून गेले, जखमी आपले उपचार घेत आहेत, परंतु जे लोक इथं राहत आहेत किंवा जे स्थलांतरित होण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांना मात्र अनेक संकटांना तोंड द्यावं लागतं. त्यांच्याकडं प्रशासन अक्षरशः दुर्लक्ष करत आहे. मदत करतो या नावाखाली ते फक्त गोंडस आश्वासन देत आहे. मदतीच्या नावाखाली 1 रुपयाची आतापर्यंतची मदत आलेली नाही असं इथल्या स्थानिक लोकांचं म्हणणं आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की त्यांना 3 दिवसापासून मूलभूत ज्या गोष्टी लागतात, लाईट आहे, पाणी आहे, सगळ्यांपासून त्यांना वंचित ठेवलेलं आहे. मुलांच्या फार मोठ्या संकटामध्ये ते आहेत. अशा वेळेला शासनानं, प्रशासनानं, महानगरपालिकेनं आणि विशेष करून महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं याच्यामध्ये विशेष लक्ष घालून त्यांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. अगोदर जे लोक आहेत त्यांच्या वेदनांवरती फुंकर घालून त्यांना योग्य त्या ठिकाणी सुरक्षित ठिकाणी हलवावं, अशा आशाताई रसाळ यांनी देखील सूचना केलेल्या आहे की त्यांना ट्रान्झिट कॅम्पमध्ये, होममध्ये त्यांना नेऊन त्या ठिकाणी त्यांना राहण्याची व्यवस्था करावी आणि ज्या काही समस्या आहे यांच्या लवकरात लवकर सोडण्याचा प्रयत्न करावा. आणि ही जी इमारत आहे मोडकळीला आलेली, ही इमारत लवकरात लवकर तोडून त्या ठिकाणी या लोकांचं पुनर्वसन योग्य त्या ठिकाणी करावं, अशी शिवसेनेच्या वतीनं या ताईंनी आणि या इथल्या स्थानिक नागरिकांची शासनाकडे विनंती आहे आणि एवढीच त्यांची विनंती आहे. बघूया शासन प्रशासन माणसं मेल्यावर तरी जागं होतंय का नाही आणि माणसं जी आहेत सध्या त्यांना न्याय देत आहे का नाही. क्रांतिमित्र हो, भीम पॅंथर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.